हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Korlekarmaniaच्या एका नवीन vlogमध्ये. I know हा vlog खूप दिवसानंतर आला आहे, पण त्याचं कारणही असंच आहे. कारण असं आहे की हा संतोषदादा आहे आणि अचानक तो गेल्या महिन्यामध्ये येऊन मला म्हणाला की आजोबांची शेवटची इच्छा अशी आहे की त्यांना एकदा kelashi फिरून यायचं आहे. kelashi म्हणजे एक छान गाव आहे रत्नागिरीच्या कुशीमध्ये लपलेलं आणि खूप कमाल आहे ते. म्हणजे त्याला एक छोटासा स्वर्ग देखील तुम्ही बोलू शकता. आता आपण तिथे जातोय आणि तिथे आजोबांना घेऊन जातोय. सो आजोबांसाठी ही फक्त आम्ही राईड करतोय आणि खूप छान वाटते की आजोबांना मी माझ्या स्वतःच्या कष्टाने घेतलेल्या गाडीमध्ये बसवून घेऊन जाणार आहे केळशीला. आई निघाले ajoba?
हो, निघताय.
Tata Tata Dhananjay, tata, bye bye.
Ganpati Bappa
Morya. इतक्या वर्षात ajoba बाहेर सुद्धा पडले नव्हते घराच्या, आणि आता गेल्या इतक्या वर्षात मुरुडसारख्या ठिकाणी जिथे फक्त नारळ आणि सुपारी असतात तिथे बिल्डिंग सुद्धा उभारल्या गेलेल्या आहेत, त्याही 6-6 माळ्याच्या. आता संतोष दादा आणि पप्पा आजोबांना त्या बिल्डिंग वगैरे दाखवतात. ठीक आहे.
हा बघा जंजिरा किल्ला. भाई, जंजिरा किल्ला. किल्ला बघ.
नाही उतरता बाहेर.
हा, थोडा बाहेर.
आता ajoba वेट करतात फेरीसाठी.
साईडचे तो पण लोखंडच ना.
समुद्रात ते सर्वांचा एक सर्व मिळून खर्च करून ते हे करतो. त्यासाठी भाईंची तब्येत नाही बरोबर ना. गाडीकडे लक्ष ठेव, क्रॉस टाकायचं त्याला.
ajoba कसं वाटतंय?
मस्त.
चांगलं वाटतंय ना?
हो.
बोटीत आहोत आता आपण आणि बघा आपली स्वतःची कार आता आपल्या बोटीत आहे आणि आपण निघू आता. <laughs> आता आम्ही दिव्याघरला पोहोचलेलो आहोत आणि इथे संतोष दादाची बहीण जी आहे माई, तिच्या घरी आम्ही आलेलो आहोत. तिच्या घरी आता छान नाश्ता पाणी वगैरे करणार आणि मग केळशीला निघणार. 9:30 ते 1. अरे मस्त घर आहे ग.
शूटिंग करा बोले खास इकडे.
तिकडे कपाटात जाऊन बसते आणि आता बाहेर जाईल.
पळते.
आता कॉकरोच घेऊन.
उठायचं नाहीये का तुला? जायचंय ना ते बघ, तिथे वाट बघतोय विजा. हा टाटा कर पिंकी. आम्ही आता आलोय हरिहरेश्वर मंदिराच्या इथे. वाव, सगळं छान होतं, दर्शन वगैरे मस्त झालं, मंदिर देखील खूप कमाल आहे. पण इकडचे जे तिकीट घेणारे आहेत ते प्रचंड उद्धट आहेत. सो त्यांना बिंदास्त उलट बोला, काही टेन्शन नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आता आम्ही किती घाईघाई करत आलोय आणि कुठे गाडी पार्क केली आहे. टोकाला आम्ही गाडी पार्क केली आहे आणि this is very dangerous. आणि पप्पांनी धावत धावत जाऊन तिकीट काढलं. वाव, कमाल एक्सपिरियन्स, कमाल एक्सपिरियन्स, मजा आली. आपण पोहोचलो शेवटी, माहिती आहे ना तुम्हाला?
हा, अरे आम्ही निघालो.
बॉर्डर क्रॉस केले पण, बॉर्डर क्रॉस रत्नागिरी.
<laughs> वाव, कमाल. एंट्री मारल्यापासून ते आत्तापर्यंत एक एक छान छान सीन दिसलेत आम्हाला. म्हणजे एकदम आता बघा, हाच वाडा घ्या उदाहरणार्थ, किती छान आहे. वर्तक अँड सन्स. थांब रे बाबा, सरळ ना रे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज द्यायचा झाला तर शाळा चित्रपट तुम्ही पाहिला असाल तर अगदी तसंच वातावरण आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर का तुम्ही आलात तर तुम्हाला खरंच इथे खूप धमाल येईल आणि प्लीज या. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत केळशीला आणि हे आहे ते घर जिथे आजोबांना यायचं होतं आणि जे इथे यायची त्यांची इच्छा होती. सो फायनली मी टास्क पूर्ण केलेला आहे आजोबांना इथे आणायचा. आणि तुम्ही बघू शकता मी माझा माईकसुद्धा नाही लावलेला आहे, कारण इथे खूप शांतता आहे आणि सगळं खूप कमाल आहे. मी तुम्हाला ह्या घराचं अजून एक छान गोड वैशिष्ट्य दाखवतो. हा बघा गोठा, इथे बसून झोपण्यात खूप मजा येते. तो आता आम्ही आधी जेवणार इथे, त्यानंतर एक छोटीशी विश्रांती, त्यानंतर बॅक टू मुरुड. आणि पुऱ्या काढल्या.
आता राहा.
आता ठेवतो तुम्हाला.
हा, 2 दिवस राहा.
<laughs>
बरे.
थकला नाहीत ना ajoba?
हा.
थकला नाहीत ना? थकला नाहीत ना?
नाही नाही, बरं.
गाडी कशी चालवली यांनी
<laughs>
मस्त म्हणजे
ड्रायव्हरनी?
छानपैकी.
विकत घेतले मी, मला स्वस्त वाटले म्हणून मी घेतले. 400नी त्यांनी दिले डझन, म्हणजे 800ची एक पेटी घेतली. आणि पिवळे धम्मक आंबट ना. काय आमचं संभाषण. मग ही बोलते हम भी बोलतो, मग ही बोलते उठा, बोलतो चाला. <laughs> यांची रंगीत काय रंगीत तालीम घेतली सरदारनी यांची. सकाळी जाऊ नका बोलते, बोलले आता निघालेत ना, सगळ्यांचे दांडी मारलीत ना बोलते. आज मला जॉईन व्हायचं होतं, मी 22 दिवस रजा टाकलेली हे ह्यांच्यामुळे.
खूप फुलं काढून चाफ्याची फुलं.
भाजलेत कसे विचार.
मग दाखवलं मला कुठं वाजलेत त्या.
हो काय.
आता आम्ही आलोय आजोबांना महालक्ष्मीच्या मंदिरात घेऊन आणि मंदिर खूप पुरातन आहे, बघूयात.
त्यावेळी तू आजोबांना घेऊन आला मग.
निघूया ajoba मुरुडला?
हा.
निघूया मुरुडला? या.
काय वीस पुरुष जाऊ नका.
नाही नाही.
मग जा राहायला ना तर अलिबागला. हा.
त्याला मध्ये बसू, तू त्या साईडला. भाई तुम्ही मध्ये नका बसू, एक बाजूला बसू.
आता आम्ही निघतोय, सगळं झालेलं आहे. आता विजयला त्याच्या घरी सोडणार दिव्याघरला आणि आम्ही सगळे निघणार पुन्हा एकदा आमच्या परतीच्या वाटेवरती मुरुड.
एक पायनॅपल ना? एक पायनॅपल.
चल तर जाऊ दे, बळजबरी पिऊ नका. जय आमचा मार्गदर्शक चाललेला आहे. <laughs>
शूट करायची आहे ना.
ajoba झाला, आता 15 मिनिटात आपण आपल्या घरी पोहोचणार.
हा.
घरी जाऊन चहा पिऊया मस्तपैकी. तुम्हाला मजा आली का आज?
हो.
आम्ही सगळ्यांनी मिळून खूप धमाल केली आहे आणि सगळ्यांना ह्याच गोष्टीचा जास्त आनंद आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची भाड्याची गाडी न करता स्वतःच्या गाडीमध्ये एवढा छान प्रवास केला. मला सुद्धा गाडी शिकून फार कमी दिवस झालेले आहेत आणि तरीसुद्धा मी एवढं छान ड्राईव्ह करतो याचा मलाच एक वेगळा आनंद आहे. सो छान वाटलं खूप. आता ajoba घरी पोहोचतील आणि त्यांचं समाधान झालेलं आहे. ते आता एन्जॉय करतात आणि त्यांची इच्छा देखील पूर्ण झालेली आहे. सो प्रचंड आशीर्वादासोबत आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि मजा येते तुम्हाला हा सगळ्यांना vlog दाखवायला. तर काही नाही, मस्तपैकी आता सगळे एन्जॉय करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी एक 150 लाईक्सचा आपण एम ठेवूयात. 150 लाईक्स नंतर मी अजून एक vlog घेऊन येतो मस्तपैकी. चला तर मग बाय बाय.